स्वागत करतो आपला Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, करेक्ट थोडंसं लेट झालं आहे, पण पाच वाजून आठ मिनिटांनी मी live आलेलो आहे. बऱ्याचशा गोष्टी बोलायच्या होत्या, बऱ्याचशा गोष्टी शेअर करायच्या होत्या. तर चला पटपट live या. चला चला, कोण कोण आहे live ला? चला या या या. काय ना मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आज अशी बोलायची होती की महाराष्ट्रात नमस्कार नमस्कार, चला चला, कशात अन्याय. हां, तर सगळ्यात महत्त्वाची काय गोष्ट बोलायची होती की महाराष्ट्रात दोन तीन दिवसापासून म्हणजे राजकारणच फार बिघडले, ढवळलं जाते. काय होतं आहे, कोणी जाणून बुजून त्याला तडा लावण्याचा प्रयत्न करत आहे का सरकार त्याला कवर पाठीशी का, तेही पण कळत नाही. मग तेच म्हणलं आज जरा त्या गोष्टी प्रत्यक्षात बोलल्याच पाहिजे आणि त्या गोष्टी बोलणंही गरजेचं आहे. कारण आज बघितलं असेल प्रश्न काय चालू आहे, सरकारचं काय चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांकडे लक्ष नाही. एकीकडं जनतेची दिशाभूल करायची, दुसरीकडे यांनाच बघायचं, म्हणजे काय चालू आहे काय समजायलाच मिळणार नाही. म्हणजे हे सरकार एखाद्यातल्या सर्कस येऊन परिस्थिती झाली. सगळ्यांना मी नमस्कार करतोय, सगळ्यांना हाय हॅलो, कशा आहात मित्रांनो? मित्रांनो कशा आहात तुम्ही सगळेजण? एकदम मजेत ना? तर आपण सुरुवात करूया आजच्या विषयाला, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, एवढी शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती असताना सुद्धा आपले कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब साहेबांना कर्जमाफी करायला वेळ नाही, पण साहेबांचे रम्मी जंगली रम्मी आओ ना महाराज, रम्मी खेळायला मात्र त्यांच्याकडे वेळ आहे. आणि नंतर ते काय म्हणतायत, मी जंगली रम्मी खेळतच नव्हतो, मला रम्मी खेळताच येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जाहिराती चौदा सेकंदाची असते, त्यांच्याकडे बेचाळीस सेकंदाचा व्हिडिओ कसा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ग्रामीण भाषेत एक म्हणे, चोर ते चोर वरशीर दोर. ते काय म्हणतायत, मी ज्यांनी माझा व्हिडिओ व्हायरल केला त्यांच्या विरोधात मी गुन्हा दाखल करेल. अहो तुम्ही साहेब मस्त गुन्हा दाखल करा हो, पण तुम्हाला असं वाटते का तो व्हिडिओ व्हायरल करायला नव्हता पाहिजे? हां, दुसरी विषयाची गोष्ट म्हणजे आज परिस्थिती काय झाली तुम्ही बघत असाल, शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायचं म्हटलं की त्या व्यक्तीला बदनाम केलं जातं आहे. मी तर म्हणेन बदनामच नाही तर त्याला डायरेक्ट मारहाण केली जाते. एवढं का पाप केलं जातं आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत? आता हेच बघा ना, विजय घाटगे साहेब यांनी शेतकऱ्यांच्या बाबत आवाज उठवला, त्यांना मारहाण झाली, पर त्यांना रुग्णालयात दाखल केलं. नंतर तोच आरोपी पहाटे पाच वाजता surajchavan सुटून बाहेर येतोय. पहाटे पाच वाजता म्हणजे सरकारचं या समीकरण पहाटे पाचचं लोय भारी बरं का. म्हणजे शपथविधी असेल, बाकीचे काही विषय असतील, म्हणजे शपथविधी घ्यायचं म्हणलं तरी पहाटे पाच, यांचा पहाटे पाच. पण शेतकऱ्याची कर्जमाफी कधीच पहाटे पाचला हे करत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज अजितदादा त्यांना भेटणार होते. पहिल्यांदा तर कानकुसरच केली भेटायची. नंतर मला एक प्रश्न पडला आहे, आपण त्यांना दादा दादा म्हणतो, मग दादांना एवढी भीती का वाटत होती भेटायची? का वाटत होती भेटायची? एकतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलं त्या surajchavan, का मारहाण केली? ह्याचं उत्तर आहे यांच्याकडं. पक्षातून हक्कलपट्टी करतायत, परत पहाटे पाचला सोडतायत त्याला. तुम्हाला थोडंफार वाटायला पाहिजे त्या सूरज चव्हाणला सुद्धा. हा का तर यांचा अर्ज घ्या म्हणून. अहो मी तर म्हणतोय कोकाटे साहेबांनी त्याच दिवशी अर्ज द्यायला पाहिजे होता. हं? rajinama देऊन टाका ना डायरेक्ट, तुम्ही कशाला ठेवताय? डायरेक्ट rajinama द्यायला पाहिजे होता कोकाटे साहेबांनी. आज सूरज चव्हाणला अजितदादा भेटले, पण ते कशा परिस्थितीत भेटले आपण सर्वांनी बघितलंच असेल. एवढे बंदोबस्तात जनता हुसाळली ना, तेव्हा यांना वाटलं आता आपलं काही खरं नाही, म्हणून ते अजितदादा भेटायला गेले. म्हणजे शासकीय हे आपण नाही का म्हणत त्यांना जागा दिलेल्या असतात, शासकीय विश्रामगृह, तिथं भेटले आणि भेटून काय म्हणतायत, मंगळवारपर्यंत कोकाटे साहेबांना आपण हे देऊया, वेळ देऊया. मी म्हणतोय मंगळवारपर्यंत का वेळ देताय तुम्ही कोकाटे साहेबांना? मंगळवारपर्यंत का पाहिजे वेळ? अहो मी म्हणतोय त्या दिवशीच कोकाटे साहेबांनीच मनानेच म्हटलं पाहिजे, भावांनो मला जमणार नाही, मला जंगली रम्मी खेळायची आहे, मला या पदातून मुक्त करा, माझा rajinama धरा. आणि कोकाटे साहेब तर देऊ शकत नाही, पण अजितदादांनी rajinama घेणं गरजेचं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तिकडे देवेंद्र फडणवीस साहेब अमित शहांना भेटतायत, आठ दहा मंत्र्यांचे राजीनामे घेणार आहोत. पण फडणवीस साहेबांना माझी एक विनंती आहे, तुम्ही अमित शहांनाही भेटा, पण तुम्ही अमित शहांना भेटा, मोदींना भेटा, त्याच्याबद्दल माझं काहीच मत नाही. पण माझं एक मत आहे, ती माय माऊली पावसात रस्त्यावर बसली हो, त्या माय माऊलीकडे का तुम्ही भेटायला जात नाहीयेत? ज्ञानेश्वरीताई मुंडे, mahadevmude यांच्या पत्नी, त्या रस्त्यावर बसल्यात.
त्यांच्या मांडीवरती बाळ आहे, त्या मुलाला घेऊन बसलेले आहात, त्यांना न्याय कधी मिळणार आहे? त्यांनी न्यायाची अपेक्षा करायची का नाही? बरोबर आहे का नाही? त्यांना न्याय नको का? दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला मोदींना अमित शहांना भेटायला वेळ आहे, पण या गोरगरीब जनतेला भेटायला वेळ नाही का? काय एवढं काय झालंय? आज तुम्ही जनतेकडेच बघायला तुम्हाला टाईम नाही. आज अजितदादांनी सांगितलंय सूरज चव्हाणवरती तीनशे सात गुन्हा दाखल झाला, पक्षात कधी त्याला घेणार नाही. अहो मग तुम्ही पाठी पाचला सोडलं का त्याला? जनतेला येड्यात काढतात का? जनता खुळी वाटते का तुम्हाला? का असं वाटतंय का जनतेला काही कळत नाहीये? हा, इकडं कोकाटे साहेब नागपूरला rajinama देईल म्हणतात, मी नागपूरला तोपर्यंत सोक्षमोक्ष लावेल. अहो इकडे जनता मरायला लागली ना. कोकाटे साहेबांना मला एकच सांगायची, तुमच्या वया इतका मी नाही, तुम्हाला बोलण्या इतका मोठं नाही, पण एका तुमच्याच मतदारसंघातल्या तरुणाने तुम्हाला साडेपाच हजार रुपये पाठवल्यात आणि तिथं साडेपाच हजार रुपये पाठवत असताना काय लिहून पाठवलंय ते नीट वाचा. कोकाटे साहेब, आमचं सोयाबीन, आमची पिकं पाण्याखाली गेल्यात, जर रम्मी खेळून जर तुम्ही आम्हाला पैसे पाठवत असेल तर बिंदास पाठवा. अहो काय साहेब, आ इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य म्हणतो, स्वराज्य म्हणतो आपण, आणि काही आमदारांच्याच नावाने डान्स बार आहेत, त्यांच्या आयांच्या नावाने डान्स बार आहेत. आ कुणाकुणाची तुम्ही हक्कलपट्टी करणार, कुणाकुणाला विचारणार आहेत? डान्स बार काय चालू आहे? तुम्हाला असं वाटतंय का या जनतेने नुसतं आपल्याला निवडून दिलंय म्हणजे सत्ता दिले, पण सत्ता तुमच्या हातात आहे, पण माज आणू नका ना तुम्ही. लोकांना मारतायत, इकडे डान्स बार खोलतायत, इकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी करायचं म्हटलं की तुमच्या तिजोऱ्या बंद पडल्यात. हां, इकडे करोडोनी पैसे जात आहेत, इकडे आमदारांच्या बॅगेंनी पैसे सापडत्यात. हे गोष्ट आहे का नाही? आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी अमित शहांची भेट घेतली, घेऊ दे ना भेट.
भेट घेऊ द्या. पण त्याच जागेवर जर फडणवीस साहेब एकदा बीडला आले असते, ज्ञानेश्वरी ताईंचं मत काय आहे हे ऐकलं असतं तर किती बरं वाटलं असतं. काय तुम्हाला काही प्रश्न आहेत का? विचारायच्यात का? विचारा, बोला, काय म्हणताय बोला. चला, बरोबर आहे, बरोबर आहे. अहो दादा, यांना शेतकऱ्यांशी काही पडलेलीच नाही आहे. यांना ना शेतकरी महत्त्वाचा आहे, ना ना जनता महत्त्वाची आहे, ना यांना कोणी नाही, यांना फक्त नेते महत्त्वाचे आहेत. मला एक सांगा, म्हणजे मला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. अजितदादांचा वाढदिवस झाला, कोकाटे साहेबांनी अकरा एकरचं एवढा मोठं फ्लॅट नाव केलं डायरेक्ट त्यांच्या, जो काही फार्म हाऊस येतो. हां, इथं शेतकऱ्यांना अकरा रुपये बघायला भेटा नाहीत. अकरा एकरात, सॉरी अकरा हजार नाही, अकरा एकराचा. आणि हे काय म्हणतात, हे वाढदिवसाला अकरा अकरा एकराचे गिफ्ट देतात. आणि हेच कृषी मंत्री काय म्हणतात की सरकारच्या पैशावर हे लग्न करतात, आयुष आराम करतात. अरे तुम्हाला जनाच्या नाही मनाच्या तरी वाटल्या पाहिजे रे जरा. अरे बळीराजाचं तुम्ही काय पार ओबाडे वरून टाकलेत रो. बळीराजाला तुम्ही नाक नाही ठेवलं समाजात. अहो बळीराजामुळं तुम्ही येत लोक. आज बच्चू भाऊ कडू ते रस्त्यावर उतरलेत. अहो एखाद्याही सरकारला किंवा काय येईना की शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊन जाऊ द्या म्हणून, का तुम्हाला वाटेना? अहो एवढे एवढे फ्रॉड फ्रॉड लोक पळून जातात, त्यांच्या बाबतीत काय नाही. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ केली तरी कोण बिघडणार आहे का तुम्हाला? हं? मी तर शेतकऱ्यांना तुम्हाला सुरक सांगतोय सगळ्यांना, कर्ज भरूच नका, सरकारला कर्ज माफ करावेच लागेल. यांना टॅक्स आहे शेतकऱ्यांनी, ह्यांच्यासाठी कधी करायचं? अहो शेतकरी मरायला लागलं तरी हे बघा ना दादा, माझं वय आता आपण वयावर सुद्धा बोलणार आहोत. माझं वय मी इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे एकवीस आहे. आणि तुमचं वय किती आहे सगळ्यात महत्त्वाचं मला विचार मेसेज ग्रुप तुम्ही. हां दादा, माझ्यावर कर्ज बघा, आपल्याकडे कसं आहे, ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. आमच्याकडे असेल पण किंवा आमच्या म्हणजे वडील बघता शेतीचा भार त्यांनी भरलेला आहे कर्ज आमचं, त्यामुळं विषय काही नाही. पण आप एका मेरीवर कर्ज असण्यापेक्षा कर्जमाफी होणं गरजेचं आहे ना. काय वाटतं तुम्हाला?
हां, आज शेतकरी कर्जाने इतका वलदिल झाला आहे की खूपच अवघड बिकट परिस्थिती. आज मला live आहे ना बाहेर यायचं होतं मोकळ्या वातावरणात, पण परिसरात भाऊ इतका पाऊस प्रचंड झाला. आता तुम्ही म्हणता पावसाचं आणि ह्याचं काय घेणं देणं आहे. मला सांगायचं काय, प्रत्येक भागात म्हणजे काहींकडे ओला दुष्काळ झाला आहे, कुठे अजून पाऊस नाही आहे. आणि सरकारने काय म्हणायचं, ढेकळाचे पंचनामे करायचे का म्हणजे काय? दुसरं काय तुमचं काय आहे? क्रांती मित्र मंडळ. हॅलो हॅलो हॅलो, मी तुम्हाला सगळ्यांना सांगितले की आज हॅलो हाय वगैरे करण्यात दिवस नको जायला आपला. महत्त्वाचे काही तुम्हाला क्वेश्चन असतील तर विचारा, त्याच्यावर आपण चर्चा करूया. कारण आम मला असं झालं आहे की काय सांगू तुम्हाला आता, ह्या सरकारचे विचार आणि या नेत्यांची जी वागणूक बघताय ना, डोकं असं फिरफिरायला लागलं आहे हो. असा विचार येतो, आपणच यांना निवडून दिलं आहे का? हां, ह्यांना ह्यासाठी निवडून दिलं का? कोणी त्या लॉबीमध्ये maramari करतंय, काय चाललंय, कोणी तंबाखू मळतंय, हां, जनतेचे प्रश्न कुठे आहेत? यांनी एका मेरेल तंबाखू द्यायच्या, आईश आराम करायचे. अहो जनता मेली ना इकडं. आज तरुणांना नोकऱ्या नाहीत. यांचे वाढदिवस चालू आहेत, ह्यांचं एकही काम बंद नाही आहे. यांच्या आईश आराम चालू, यांना भेटीगाठी चालू आहेत. अहो शेतकऱ्यांच्या बांधाव यायला यांना वेळ नाही, यांना इकडं भेटीगाठी घ्यायला तयार नाहीत. आज शेतकऱ्यांना खतंसुद्धा मिळत नाहीत. म्हणजे ह्यांचं काय चाललंय सरकारचं ते कळायलाच मार्ग नाही आहे. का जाणून बुजून शेतकऱ्यांना त्रास देतंय का? शेतकऱ्यांविषयी यांच्या मनात काही भावनाच राहिलं नाहीत, हाच विषय होतोय. कसं आहे ना दादा, प्रश्न क्लिअर तर आपले आपल्यालाच करावं लागणार आहेत, कारण हे आपल्यासाठी काही करू शकणार नाहीत. आपण सगळ्यात महत्त्वाचं, आज सगळ्यात मोठी ताकद काय आहे तर आपण बोललं पाहिजे, बोलायला शिकलं पाहिजे. मार यांचा मुकाट्याने सहन नाही करायचा. तुम्ही बोलाल तरच तुम्ही टिकाल. या सरकारला नुसतं बोलून नाही तर याच्यात कृतीसुद्धा केली पाहिजेत, कारण यांना बोलणं गरजेचं आहे. कारण यांनासुद्धा पोचक बसली पाहिजे, यांनासुद्धा कळलं पाहिजे सर्वसामान्य जनता म्हणजे आपल्याला निवडून देते, ह्यांच्या काय अपेक्षा आहेत बेसिक बेसिक. अहो काही ग्रामीण भागांनी अजून रस्ते झाले नाही, पाण्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. हां, मग यांना कोण बोलणार आहे?
याच्यावर कोण विचार करते का? अहो काल तो ठेकेदार, लोक म्हणतात ठेकेदार ठेकेदार किती मोठे होत असतात. ठेकेदारांनी सुद्धा त्यांच्या काळात आत्महत्या करावी होय. ठेकेदार बाकीचे काही मसाला मारून सांगतायत आम्ही कुणाचे बिलं दिले नाहीत, आम्ही बिलं थकवले नाहीत, बिलं दिले सगळ्यांचे. मला तुम्ही सांगा, बिलं जर दिले असते तर आत्महत्या करणं खूप हौस आहे का? हं? आज कुठल्याच पिकाला बाजार राहिला नाही. आज कोण सुखी आहे का? असा माणूस आहे का की हे सरकार मी निवडून दिलंय आणि मी सुखी आहे बाबा? आता माणूस सुखी राहू शकत नाही, पण तुम्ही उपाययोजना काहीतरी करा ना. हं? तुम्ही रम्मी खेळत असेल, तंबाखू खात असाल, दुसरी गोष्ट मारामाऱ्या करत असाल, तर लोकांनी काय शिकायचं? जी तरुण पिढी राजकारणात येणार आहे त्यांनी तुमचा काय आदर्श घ्यायचा? हं? मला हेच सांगा ना, तुम्ही चाललायत कुठल्या लेवलला हे मला तुम्हाला म्हणायचं हो, बाकी काय नाही. म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? शेतकरी नोकरी करत नाही का? का नाही करणार शेतकरी नोकरी? का नाही करणार सांगा ना मला, रिझन द्या ना. चला पुढे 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 चला, प्रश्न घ्या पुढे. मला विचारायचं आहे म्हणजे तुम्ही काय सांगताय? असं नाही आहे. आज नोकऱ्या राहिल्या नाही तरुणांना. आणि तुम्ही जर बघितलं ना, जे खरंच मुलं जे प्रामाणिकपणे अभ्यास करतायत ना, जे पुढं जायचे स्वप्न बघतायत ना, त्यांच्या बाबतीत किती वसुलाबाजी चालू आहे. सर्वसामान्यांचे वेळ काळ बदललेले आहेत. मला एकच सांगायचं आहे, आपण सुद्धा बदललं पाहिजे, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आपण कसं बदललं पाहिजे? आपण सरकारवर डिपेंड न राहता आपण आपल्या स्वतःच्या मनगटावरती विश्वास ठेवा आणि आपण आपली लढाई लढली पाहिजे. ते भलेही सरकारच्या विरोधात असो, सरकारबरोबर असू द्या, पण आपण आपलं लढायला शिकलं पाहिजे. बरं, आणखीन काय कुणाला प्रश्न? मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास म्हणजे खास एवढ्यासाठीच होता. आता बघूया मंगळवारपर्यंत कोकाटे साहेब rajinama देत आहेत का नाही, कारण कोकाटे साहेबांना तर rajinama द्यावाच लागेल, कारण कृषी मंत्रीपद हे त्यांना झेपणार नाही. कारण त्यांना माहिती आहे, त्यांनी पाटील की कशी गावची ओसरडी पडलेली आहे, तशी त्यांचं कृषी मंत्रीपद जे आहे ते त्यांना काही झेपणारे नाही, कारण त्याच्यात काही राहिलेलंच नाही ना. तिथं प्रामाणिकपणे कामं करावं लागतात.
आणि त्यांना खूपच लोड आहे, त्यामुळं ते काही झेपणार नाही. मला तर वाटते त्यांनी लवकरात लवकर rajinama दिलेलाच बरा राहील, कारण जनता रस्त्यावर उतरते, आंदोलनं तर करतेच, पण पहिल्यांदा असं झालं असेल आंदोलन करण्याची दिशाही वेगळीच आहे. लोक पत्त्या खेळूनच आंदोलन करतायत, तरी यांना काही वाटत नाही. मला वाटतंय राजकारण म्हणजे आता राजकारण राहिलं नाही, हे सारं गजकारण झालं हो. यांना फक्त सत्ता, पैसा, आयुष, आराम, बास, बाकी काय नाही. जनता नाही, काय नाही, लोकांचे प्रश्न नाही, काय बघायचे नाही. पद मिळाले ते शाबूत ठेवायचं, त्याच्यावरती काही कारवाई करायची नाही. पदावरती म्हणजे नुसतं त्या पोज पदाला सुद्धा भार आहे. आणि दुसरीकडे काय, लई चांगलं यायला लागलं की अभय द्यायचं, अभय द्यायचं. कशाला रे यांना अभय द्यायला पाहिजे? कशाला? मकरंद सरांना कृषी खातं द्यायचं आणि यांना पुनर्वसन खाते द्यायचं. यांना कृषी खात्यातच नीट काम नाही करता आलं, पुनर्वसनात काय करणार आहे तू हे काम? मला काय म्हणायचे सरकारला मी एकच सुचवू इच्छितो तरुणांनो, बघा तुम्हाला पटते का, कृषी खातं अशा व्यक्तीकडे जायला पाहिजे की तो खरंच शेतकऱ्याचा पुत्र असला पाहिजे, खरंच त्याला शेतकऱ्याची जाण असली पाहिजे खरंच. नाही तर नुसते माईकमध्ये बोंबलण्यासाठी नव्हे आम्ही शेतकरी पुत्र, आम्ही शेतकरी पुत्र ह्यासाठी नव्हे, तर खरंच त्यांना वाटलं पाहिजे. आज तुम्ही बघा ना, आज महिलांनी सुद्धा सिद्ध केलंय महाराष्ट्राच्या रणरागिणी, महाराष्ट्राच्या खऱ्या वाघिणी कोण येत, केलं का नाही सिद्ध? आ महिला जर एकत्र आल्या तर काही बी करू शकतायत. आज प्रतिभाताई धानोरकर, शोभाताई बचाव, पुन्हा दोघे तिघे महिला एकत्र आल्या. हा शोभाताई बचाव, प्रतिभाताई धानोरकर, वर्षाताई गायकवाड या सगळ्यांनी एकत्र येऊन त्या निशिकांत शिंदेला एवढं झापलं की त्या निशिकांत सरांची अक्कल गेली असेल राव. भाजपचाच खासदार आहे ना तो. काय म्हणत होता, मराठी आम्ही नाही बोलणार, मराठी आम्ही नाही बोलणार. का नाही? अरे जय महाराष्ट्राच्या घोषणा त्याच्यासमोर दिल्या, पळता भुई थोडी केली, दिल्लीच्या विधानभवनातच त्याला घातला लॉबीमध्येच. का लय फडफड का? आणि सगळ्यात महत्त्वाचं ती लढाई विचारांनी लढले, maramari नाही झाली, काही नाही झाली, पण फक्त समजून सांगितलं आणि मराठी भाषेचा प्रभाव किती असतो हे त्याला दाखवून दिलं. आता बोल बरं म्हणावं मराठी विषय असा पळ काढीत होता ना, हां म्हणजे आपल्या मराठी भाषेत डायरेक्ट त्याला सांगायचं गुडघ्याव आणलं बाई गुडघ्याव, एवढं सोपं नाही. महिलांची ताकद एक झाली तर. मग मला तेच म्हणायचं आहे, मराठी भाषेसाठी आपल्या माणसासाठी यांनी पक्ष बाजूला ठेवून एकत्र यायला पाहिजे. यांनी पक्षाचं काम ते सगळं बाजूला ठेवून एक मराठी माणूस आहे, तुम्ही मराठी माणसासाठी एकत्र या ना, मराठी माणसासाठी थोडं काहीतरी करा ना, कारण मराठी माणसाने तुम्हाला सत्ता दिलेली आहे. मग तुम्ही मराठी माणसाने तुम्हाला सत्तेत बसवलं आहे तर त्या सत्तेचा गैरवापर करू नका ना, तुम्ही त्याचा योग्य वापर करा. अहो मंत्र्यांकडे डायरेक्ट एवढ्या पैशाच्या बॅगा सापडत्यात, दुसरे मंत्री तर राव डायरेक्ट बॉक्सिंगच करीत आहेत. का तर एकदा अन्न शिळं दिलं म्हणून, आंबूस वास आला म्हणून बॉक्सिंग, त्यांना कपड्याचंही भान नाही राहिलं, टाय नुसतं टायवल गुंडाळा बनेलवर मारलं. बरोबर आहे, जर एखाद्याच्या जीवावर जर आपल्या जीवावर जर कोण उठत असेल तर त्याला मारलंही पाहिजे. पण मला बारीक विचार करा, बारीक एक गोष्ट सांगा, या जर सर्वसामान्य लोकांनी ठरवलं आपल्या गावात हॉस्पिटल नीट नाही आहे, रस्ता नीट नाही आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, लाईटीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या पिकाला योग्य भाव मिळत नाही आहे, तरुणांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, रोजगारांचे प्रश्न आहेत, मी सांगतो चॅलेंज देऊन रोज एक नेता तरी मार खाणार, रोज. आज तुम्ही सांगा सुरक्षित काय राहिले या जगात? आ सुरक्षित अशी गोष्ट आहे का की ती सुरक्षित आहे ते मला सांगा तुम्ही. काहीच राहिलं नाही. अहो त्या लहान अंगणवाडीच्या मुलांच्या खायला ती सुकडी वगैरे असते त्याच्यातसुद्धा काळ्या निघतात. कुपनाचे जे कुपन आपण जे राशन भरतो ते राशन तर बघा जरा म्हणावा. हा सर्वसामान्य जनतेला देतात म्हणजे काय बघा ना जरा, तुमच्या घरात तरी खाता का ते राशन? दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचे एवढे नुकसान होत आहेत, मग त्याच्यावर बोलतं का कोणी? नाही ना बोलत. फक्त थोडं काही मागवा द्या, आलेच मीडियावाले पुढं, कसं खावा कसं खावा. अरे नाही परवडे तर नका ना खाऊ, तुम्हाला कोणी आग्रह केलाय? म्हणून मला सांगायचे, बोलणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे.
ऐक ना भावड्या, तूही ना तू नेत्याची गुलामगिरी कर. मी तुझं नाव घेत नाही कारण मला तुझे नाव घ्यायची गरज नाही. तू नेत्याची गुलामगिरी कर, आमच्या रक्तात गुलामगिरी करण्याची नाही. आम्हाला नेत्यांनी मोठं केलेलं नाही. तो आपला झेंडा घे, तुझा आई मरू दे, बाप मरू दे, त्याने तुला काही फरक पडणार आहे? तू आपली नेत्यांची गुलामगिरी कर. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता भ्रष्टाचारी हो, तू नेत्याचं काम कर. तू इकडं डोकं नको घालू. तू आपला जा, नेते ते पताके वाढव, त्याच्या मागं फिर आणि मग असाच तुझ्या गुन्हा दाखल होत्या आणि तू असं आयुष्यभर जाशील. तू नेत्या मागं फिर, तू इकडे येऊ नका. आणि ऐक ना बाबड्या, माझी काळजी नको करू. माझी काळजी करायला मी लई समर्थ आहे राजा, तुझ्यासारखा नाही. मी हे जाडून बोलणारा, ते जाडून बोलणारा. चल तुझं काम नाही, माझी काळजी नको करू, मला घरात येऊन उचलू दे, त्याची तू काळजी करू नको. तू तुझं बघ बरं का राजा. आणि तुझा आपला एखादा नेता पकड, जेणेकरून तुझी रोजी रोटी तरी चालू राहील. आणि ते नाही मिळालं तरी तुला नेता तरी उपाध्यक्ष पद देतील किंवा तालुका अध्यक्ष देतील ना, त्या पदावर मग दोन चार गुंड गोळा कर, सर्वसामान्य लहान, म्हणजे तुझं नाव चालू आहे. अरे एखाद्याला बोलता येत नसेल तर तुम्ही कशाला रे बोलता? आणि एक तर मेन म्हणजे मी तुला भावच देत नाही. चल तू चल चल, झालं तुझं काम, चल जा जा पुढे. तुला हेच ऐकायचं होतं, कारण माझे मी कसं आहे, मी लई बोलत नाही. मला तुला बोलण्यातही गरज नाही, कारण तू वायला गेलेली केस आहे, तुला बोलून काही उपयोगच नाही. मला जे सांगायचं होतं ते मी माझ्या माणसांना सांगितलेलं आहे, त्यामुळं तू काळजी करू नको. माझं काय करायचं त्याला मी सक्षम आहे बेट्या, तुझ्यासारखा लाचार नाही मी, तुझ्यासारखा मी लाचार नाही देणार ठेव, कळलं ना आता? आता काय महाराष्ट्राचं होणार, आता बघूया महाराष्ट्राचं काय होणार. पण आता स्वराज्याच्या निवडणुका तरी येत आहेत, त्याच्याकडे तरी लक्ष द्या. आपला नेता कसा असावा, नेत्याचं काम कसं असावा, तो कसा असला पाहिजे, ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि एक मतदान आपलं कधी वाया जाऊ नका देऊ, देणार ठेवा. लाख मोलाचं मतदान असतं. आणि मला तर म्हणजे काय इंटरेस्टच राहिला नाही, काय यांनी फार बेकारी करून ठेवले आज. आता बघूया काय होतंय पुढं काय नाही. तुम्हाला काय वाटतंय काय होईल? कोकाटे साहेबांचा rajinama होईल का? व्हायला तर पाहिजेच. हां जा पुढे.
झाला असेल तुझं भुकून तर जा पुढे. वा, कारण तुम्हाला भुकण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण आईबापाच्या तर निराशा पदरी फळदेलीचे. हां, तुम्ही काही करू शकत नाही आणि जी माणसं पुढे जात आहे त्याला ओढू शकताय तुम्ही, त्यामुळे तुम्ही काही करू शकणार नाही. हां, असंच इकडून तिकडं तिकडून इकडं तुमची लग्न फिग्न काय होणार नाहीत. मग तुम्ही लोकांना नावं ठेवणार, तुमच्यात धमक नाही. त्याच्यासंग विचारांशी लढायचे, त्याच्यासंग न विचारांनी भांडायचे, तुम्ही काय करणार? त्याला ट्रोल कसं करता येईल तसं. त्यामुळे जा पुढं, तुझं काम संपलं बावड्या, जा पुढं, काय नाही. तर चला मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच बस. आणि आपल्या Chota Pudhari Big Boss Fame या ओरिजिनल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून आलात, live आलात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि जर काही प्रश्न सुचत असतील तर कमेंटमध्येही सांगत चला, जेणेकरून आपणही ते प्रश्न घेत जाऊया आणि तुम्हालाही सांगत जाईल. तुमच्या मनातले काही प्रश्न असले तर सांगत जा की ह्याच्यावर बोललं पाहिजे, त्याच्यावर बोललं पाहिजे. हां, कारण तुम्ही बोलले तर मला कळेल. ह्या बाकीच्यांकडे लक्ष नका देऊ, ती कमेंट करायला चालेल, ते आपलं राखीव म्हणून सोडायचे. राखीव, चला बाबा नेत्याची लाल करणारे, आई मेली बाप मेला तरी त्याचं काही घेणं देणं नाही, नेता जगला पाहिजे, अशा गोष्टीतून त्यांना सोडून द्यायचं, काही गरज नाही. आणि कसं आहे, समाजात आपल्या एक सवय, चांगल्या माणसाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक हे असतातच, आणि यांच्याशिवाय माणूसही पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळे यांचं लई मनावर घ्यायचं नाही. जा बाबांनो, घरी चहा पाण्याची सोय तुम्हाला तरी कोण देणार, जा झालं असेल. चला तर मित्रांनो, जास्त काही बोललं नाही पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.